तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एक तुमचं नवीन व्लॉगमध्ये. सध्या चाललोय तुळजापूरला. तर बघू शकता आपली टीम आणि आपण चाललोय दर्शन घेण्यासाठी. तर तुम्हाला पुढील व्लॉग बघण्यासाठी भेटेल. शकता असले आमचे दुसरे व्लॉगर आहेत.
सकाळ सकाळचं सुंदर वातावरण.
आणि आणि प्रकारे आपला तुळजापूरचा प्रवास चालू आहे. तर हा प्रवास कंटिन्यू बघण्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पहा आणि एन्जॉय करा. तुझा दिवसभराचा प्रवास आणि रात्रीचा प्रवास तुम्हाला बघण्यासाठी हा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल. आणि हो का, ह्यांचा ब्लॉगचा शूट इकडे चालू आहे आणि आमचा ब्लॉगचा शूट इकडे चालू आहे. तर दोघं बी ब्लॉगर आहोत, हे तुम्हाला सांगण्याचा एक संदेश. मित्रांनो, तर सध्या आपण आलोय आता उदक्याच्या नागोबाच्या मंदिरपाशी. बघू शकता. तर बघू शकता अशा प्रकारचे हे मंदिर आहे आणि इथलं हे निसर्ग अशा प्रकारचं छानपणे दृश्य आहे. तर तुम्हाला मधलं मंदिर दाखवतो. हम्म बघू शकता अशा प्रकारचं इथलं नागोबाचं मंदिर आहे.
करता करता सध्या ही इथे एक दगड आहे, ते सध्या हे उचलायचा प्रयत्न करत माझ्याला सुद्धा उचललं जात.
अशा प्रकारचा हा एक दगड आहे, उचलायचा प्रयत्न करत आहेत. तर अशा प्रकारचे दर्शन आपले झालेलं आहे.
उचलासाठी चांगलं पैलवान चांगलं पैलवान बिलवान पाहिजे ते मग ते उचललं जातं.
तर आता आपलं पुढचं आपण चालण्याचा प्रयत्न करत आहोत.
एवढं वजन
ह्यांचे आत्ताच पाय दुखत आहेत ह्यांचे पण. तर टेक केअर, काळजी घ्या, पुढचा व्हिडिओ नक्की बघा. चला, महाराजचं प्रम प्रवचन ऐकण्यासाठी आम्ही दोन मिनिट थांबलो आहोत.
सध्या प्रवचन
मित्रांनो बघू शकता सध्या आपण चालत चालत आपल्याला मोर दिसलेला आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. तो का तो का मित्रांनो आपला प्रवास चालू आहे. सध्या दावतपूरमध्ये थांबलो दोन मिनिटसाठी, कारण की आपल्या भावाची बघू शकता चप्पल ते शिवण्याचं काम चालू आहे आणि असाच प्रवास चालू राहील ट्रॅव्हल. सध्या आता दावतपूरच्या आपण अन्नक्षेत्रावर थांबलेलो आहोत. आता ह्यांचं काय थोडं बहुत चालू आहे नाश्ता पाणी आणि इकडे ब्लॉगर चालू आहेत ब्लॉगिंगचं. तर बघू शकता जरा आता पाय दुखत आहेत, दोन मिनिटासाठी रेस्ट चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता आता हायवे टच केला आहोत. तर सध्या मधल्या मार्गातून आपण सध्या हायवे टच केला आहोत, या प्रकारे बघू शकतात. आता आवाज येत नसेल तर प्लीज कॉपरेट. तर आपण आता सध्या तुळजापूर मोड पण आलो औषधच्या.
खाणार आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, तर बघू बघू शकता तुम्ही सध्या आता तुळजापूर मोडच्या आपण एक हॉटेलमध्ये बसलोय, कारण की आता चलून चलून खूप ऊन लागत होतं आणि ताण पण लागली होती खूप.
सध्या थोडी बहुत भूक लागल्यासारखं वाटलेलं पण आणि पुढच्या अन्न क्षेत्रापर्यंत जायपर्यंत तर ए मुर्गा आहे.
तर त्यासाठी आपण जरा थोडा पाच मिनिट रिलॅक्स घेऊ रिलॅक्स घेऊ म्हणलं. तर बघू शकता बघू शकता आपण सध्या आता औषधाच्या पुढे तुळजापूर मोडच्या पुढे आलो आहोत आणि आमचे इकडं मित्र ते थकलेले आहेत.
बघू शकता. नमस्कार मित्रांनो, सध्या आलोय आपण बिलकुंडच्या जवळपास आलोय आणि सध्या वातावरण बघू शकता तुम्ही, पुढचं कसं वातावरण आहे. तर मी काय बघतो मित्रांनो,
वाघोली पाटील फतेहपूरला जायचंय आता.
हत्तेपूर घातलं मित्रांनो, मरा पावसामुळे बी गेलं येते फाटा येते.
पावसा मोड, तुळजापूर फाटा, तारसा रोड.
हा चालते. तर मित्रांनो बघू शकता सध्या आपण सध्या एका अन्नक्षेत्रावर थांबलेलो आहोत आणि बघू शकता हे आपले भाऊ मित्र ते त्यांनी सध्या आत नाश्ता करत आहेत आणि आपलं काय सध्या जेवणाचा मूड नव्हता म्हणून आपण सध्या आराम बसलोय आता. तर नमस्कार मित्रांनो, तर आपण सध्या बघू शकता आपण रात्रीचा टाइम झालेला आहे आणि आपण जय शिवराय अन्नक्षेत्र जय शिवराय अन्नक्षेत्र अन्नक्षेत्रावर आता थोडं जेवण तेन केलेलं आहे.
कसा होता एक नंबर, कसा होता भात?
तर बघू शकता आपले मित्र ते आता निघालो आहे
नंबर तिथला नंबर एक नंतर.
चला चला चला
आणि रस्त्याचं वातावरण तुम्ही बघू शकता असं झालं.
आताच.
तर या प्रकारे बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आपण आशिवच्या टोल नाक्यापाशी आलोय सध्या आणि आता सगळ्यात फेमस लातूर मधली उजनीची बासुंदी खाण्यासाठी आपण जाणार आहोत. सध्या पुढे उजनी येणार आहे, तर भेटूया. आता आशिवचा टोल गेट आपण पास केलेला आहे आणि आता भेटूया डायरेक्ट उजनीच्या बासुंदीच्या हॉटेलमध्ये. तर तुम्हाला बी बघायचे असेल तर इथून ब्लॉग कंटिन्यू करा आणि डायरेक्ट आता हॉटेलमध्ये थांबू आपण. तर आता सध्या उजनीची स्पेशल बासुंदी खाण्यासाठी सध्या आपण आलोय आणि बघू शकता हॉटेल आहे नक्षत्रा, इथं बर्थडे साजरा होत आहे.
नक्षत्र.
तर आपण जाऊन बासुंदी एन्जॉय करू सध्या. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे नक्षत्र हॉटेल नक्षत्रामध्ये आलोय सध्या आणि इकडे ब्लॉग चालू आहे.
तुम्ही बघू शकता सध्या आम्ही हॉटेल नक्षत्रामध्ये इथं उजनीच्या आला. शंभर रुपये मध्ये पाव किलो हे बासुंदी चांगला रेट वाटला म्हणून सध्या येईल का.
शंभर रुपये मध्ये पाव किलो बासुंदी आणि खूप छानपणे आहेत म्हणले, तर आपण ट्राय करू.
आणि बाकीच्या ठिकाणी जर दरबारी दुसरीकडे जातो
तर बघू शकता इथलं व्ह्यू कसं आहे
इथं बसून मध्ये.
तर तिथं एवढ्या ग्लास मध्ये देत होते.
बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे
कसं वाटले?
खूप छान. तर गुड नाईट फ्रेंड्स, बघू शकता आता खूप थकलोय आता. तर तुम्ही पुढचं तुम्हाला वातावरण दाखवतो कसं आहे काय नाही. पण इकडं बघा अन्न क्षेत्र आहे आणि अन्नक्षेत्रावर आपण झोपलेलो आहोत. बाहेर पाऊस चालू आहे. तर आपणाला चांगली जागा भेटलेली आहे झोपण्यासाठी, धन्यवाद देवाचं. तर भेटूया सकाळी. तर सकाळचे चार वाजले आहे, तर आपण आता निघालो आहोत. बघू शकता फ्रेश तेन झालो आणि आता चलत तर त्यावरून पाऊस येतोय आणि पुढील पुढचं वातावरण तुम्ही बघू शकता कसं आहे.
तर मित्रांनो, आता सकाळ सकाळचं आता जेवण चालू आहे. अन्न क्षेत्रामध्ये सर्व सर्वात मोठं अन्न क्षेत्र आहे हे बघू शकता. अशा प्रकारची इकडं भक्तांची लाईन लागलेली आहे जेवण्यासाठी. असं जेवण आहे, बघू शकता. तर मित्रांनो, सध्या वाजलेले आहेत दहा आणि आपण तुळजापूरच्या सात आठ किलोमीटर जवळ आहोत. तर सध्याचं वातावरण बघू शकता. आता जस्ट पाऊस पण झालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही चालतोय. आणि बघू शकता आता हालत बेकार झालेली आहे. तर मित्रांनो, एवढ्या वेळाची आपली अपेक्षा बघू शकता चार किलोमीटर वर आलेली आहे. आणि आता तुळजापुर फक्त चार किलोमीटर आहे आणि पावसात ते आपण आलेलो आहोत. बघू शकता रेनकोट तेन घालून. आणि हो काही आमचा ब्लॉगर आता थोड्याच वेळात अं, तुळजापूरचं तुळजा थोड्याच थोड्याच वेळात आपलं तुळजापूरचं मंदिर येणार आहे.
अरे बाबा, माझं पाच सेकंद.
आणि बघू शकता आता सध्या आपण आंघोळ करण्यासाठी आलोय. आणि असं इथं हायवे आहे आणि इकडं असं इकडं हाय आंघोळ करण्यासाठी जागा आहे. तर माझा खूप छोटा आवाज येते कारण की आता खूप थकलोय. तर असं आंघोळ करण्यासाठी सुविधा असते, पैसे देऊन असते, फ्री नसते. तर बघा असं पैसे काढावं लागते मित्रांनो. कुरकुरा तेन खाय खाण्याचं काम चालू आहे इकडं आणि आमचं तिकडं आंघोळ करण्याचं चालू आहे.
पाच रुपयाचा कुरकुरे घेऊन चालत आम्हाला.
भेटू आता दर्शन घेऊ आंघोळ केल्यानंतर. तर अशा प्रकारे मित्रांनो आंघोळ झालेली आहे आपली. तर आता मंदिराकडे निघालो आहोत. तर बघू शकता अशा प्रकारचं इथलं वातावरण आहे. भेटूया. तर मित्रांनो, आता मंदिर फक्त दोन किलोमीटर राहिलेलं आहे आणि आपण सध्या आंघोळ करून निघाले आहोत. बघू शकता कपडे बिपडे बदलून गंतेन लावून आता मंदिर बघू शकता वातावरण कसं इथं रस्त्याचं.
अरे.
फक्त दोन किलोमीटर राहिले इथं मंदिर. तर भेटू मंदिरामध्ये. सध्या बघू शकता आपण तुळजापुर मंदिरामध्ये एंट्री मारत आहोत. तर बघा इथली गर्दी ते बघू शकता तुम्ही. आता आवाज नाही येणार जास्त करून, कारण की इथे खूप गर्दी आहे आणि ह्याच्या पुढे तर खूप गर्दी आहे. हे सध्या गेटच्या पुढे चाललो आपण.
भक्तांनी याचा लाभ आपली लहान मुले सांभाळा, चोरांपासून सावध.
तर आता इकडे अशा प्रकारे स्टॉल ते आलेले आहे तिथं. तर बघू शकता स्टॉल.
अशा प्रकारे आता आपण मंदिराकडे जात आहोत. शिंदे कॉर्नर हॉटेल चांगलं आहे बघा, आल्यानंतर विजिट नक्की करू शकता. भावी भक्तांची गर्दी बघू शकता तुम्ही, किती खूप गर्दीने जमलेले आहेत. पुढे पुढे तर बघू शकता मित्रांनो, सध्या आता फोकस करतात समोर आता तुळजाभवानी मातेचे आपण दर्शन घेण्यासाठी आपण चाललोय पुढे, बघू शकता. तर कसं वाटतंय मित्रांनो, बघू शकता, नक्की कमेंट करा. सध्या मित्रांनो बघू शकता तुळजापुर मंदिरामध्ये आलो आहोत. एवढी खूप गर्दी आहे. आता तिकडे जाऊन बघू शकता, आता दर्शन केलेलं आहे आम्ही आणि अशा प्रकारची इथं खूप गर्दी आहे आणि अशा प्रकारचं हे मंदिर आहे आणि हे नवीन मंदिर बांधलेलं आहे जाण्यासाठी भक्तांना. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो, कारण की इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप कष्ट लागतात आणि बनवण्यासाठी पण खूप कष्ट लागतात, बघू शकता.
तुम्ही बघू शकता आणि हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. राम.
तर शेवटचं लुक वायफाय भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये नवीन एका जागेमध्ये.